इयत्ता पहिली, विषय बालभारती. पाठाचे नाव आहे मी आणि माझे कुटुंब. आज आपण मी आणि माझे कुटुंब या पाठाविषयी माहिती पाहणार आहोत. बालमित्रांनो, हे चित्र पहा. या चित्रामध्ये एक मोठे झाड दिसत आहे. या झाडावर काही पांढऱ्या रंगाचे रिकामे चौकोन दिसत आहेत. या चौकोनावर बालमित्रांनो, तुम्ही तुमच्या कुटुंबातील व्यक्तींचे फोटो चिटकवायचे आहेत किंवा या रिकाम्या पांढऱ्या चौकोनावर कुटुंबातील व्यक्तींची चित्रे काढायची आहेत. सुरुवातीला आपण प्रत्येक चौकोनावर आपल्या कुटुंबातील ज्या कोणी व्यक्ती आहेत त्यांची चित्रे चिटकवूया आणि त्या व्यक्तींची नावे त्याखाली लिहूया. या ठिकाणी मी उदाहरण म्हणून फोटो चिटकवत आहे. तुम्ही बालमित्रांनो तुमच्या कुटुंबातील व्यक्तींचे फोटो चिटकवा आणि त्याखाली त्या व्यक्तींची नावे लिहा. पहिल्या चौकोनामध्ये आजोबांचा फोटो चिटकवायचा आहे आणि आजोबाचे नाव भरत असल्यामुळे फोटोच्या खाली भरत असे नाव लिहायचे आहे. पुढील रिकाम्या चौकोनामध्ये आजीचा फोटो चिटकवायचा आहे. आजीचे नाव गंगा असल्यामुळे फोटोच्या खाली गंगा असे नाव लिहायचे आहे. पुढील चौकोनामध्ये बाबांचा फोटो चिटकवायचा आहे आणि बाबाचे नाव अजय असल्यामुळे अजय फोटोखाली लिहायचे आहे. पुढील चौकोनामध्ये आईचा फोटो चिटकवायचा आहे. आईचे नाव आशा असल्यामुळे आशा हे नाव फोटोखाली लिहायचे आहे. पुढे माझे चित्र चिटकवायचे आहे किंवा फोटो चिटकवायचा आहे आणि फोटो चिटकवल्यानंतर माझे नाव मीना असल्यामुळे मीना हा शब्द फोटोच्या खाली लिहायचा आहे. त्या पुढील चौकोनामध्ये माझ्या भावाचा फोटो चिटकवायचा आहे. याप्रमाणे फोटो चिटकवायचे आहे आणि भावाचे नाव यश असल्यामुळे फोटोच्या खाली यश नाव लिहायचे आहे. बालमित्रांनो, अशा प्रकारे हा कुटुंब वृक्ष तयार झालेला दिसेल. तुम्ही तुमच्या कुटुंबातील व्यक्तींचे फोटो या ठिकाणी चिटकवा किंवा त्यांची चित्रे काढण्याचा प्रयत्न करा आणि चित्राच्या खाली किंवा फोटोच्या खाली त्यांची नावे लिहा.
पुढे बालमित्रांनो, कुटुंबाविषयी माहिती या ठिकाणी लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहिला प्रश्न पहा, तुझ्या कुटुंबात कोण कोण आहेत? बालमित्रांनो, तुम्ही तुमच्या कुटुंबात कोण कोण आहेत याचे उत्तर या ठिकाणी लिहायचे आहे. मी उदाहरण म्हणून उत्तर लिहित आहे. उत्तर पहा, माझ्या कुटुंबात आजोबा, आजी, बाबा, आई, काका, काकू आणि छोटी मुले आहेत. प्रश्न 2, तुझ्या कुटुंबात तुला सर्वात जास्त कोण आवडते? उत्तर आहे, माझ्या कुटुंबात मला आई व बाबा आवडतात. प्रश्न 3, तुझ्या कुटुंबातील व्यक्ती कोणकोणती कामे करतात? या ठिकाणी मी उदाहरण म्हणून उत्तर लिहित आहे. बालमित्रांनो, तुम्ही तुमच्या कुटुंबातील व्यक्ती कोणकोणती कामे करतात ते लिहिण्याचा प्रयत्न करा. उत्तर पहा, आई घरकाम करते, बाबा नोकरी करतात. धन्यवाद.